हाय सर्वांना. तर सध्या माझं चालू आहे किचन आवरायचं काम आणि आज 15 ऑगस्ट असल्यामुळे सुट्टी होती दिवसभर, म्हणजे सकाळी जाऊन आले एकदा. आज सुट्टी होती, मी छान प्लॅन केला. तर आज होती मला सुट्टी आणि मग मी सुट्टीचा प्लॅन केला, किचन आवरायला काढलं. म्हणजे किचनमध्ये थोडं थोडंच आवरायला घेतलं मी, एकदम एक दिवशी काही सगळं करत नाही. मग 2 तासाची झोप घेतली, त्यानंतर किचनमधली जी रॅक आहे माझी ती स्वच्छ घासून घेतली, सुकून दिली. त्यानंतर रॅकचे सगळे डबे मी स्वच्छ घासले आणि थोडेसे छोटे छोटे राहिले तर ते पण आता घासणार आहे. म्हणजे 1 तास तर माझा रॅक घासण्यामध्ये गेला आणि 1 तासामध्ये मी डबे घासले रॅकचे सगळे आणि मग ते सुकून दिले. आता ते डबे व्यवस्थित मी रॅकला लावणार आहे. आणि सध्या तरी रॅकला जे घासलेले भांडे होते तर ते लावून दिलेत बाई. आणि किचन ओट्यावर सगळीकडे अजून भांड्यांचा खूप सारा पसाराच आहे, तर ते पण मी व्यवस्थित जागेवर लावणार आहे. कारण कसं पुढे सण आलेले आहेत आणि दरवर्षी आपण सण असले तर घर आवरतोच आणि सण जरी नसले तरी किचन ही वेळोवेळी साफ करावंच लागतं, कारण ते खूप खराब होतं. तसंच मी आता थोडं थोडं आवरायला सुरुवात केली आणि आजची सुट्टी म्हणजे खूप जास्तची होती.
जाऊ दे तिकडं.
हे सगळे भांडे अजून माझे असे किचन ओट्यावरच आहे काढलेले, म्हणजे हे सगळे घासलेले आहेत, काही घासायचे राहिलेत. सगळं स्वच्छ करून ठेवलंय, फक्त ह्या खिडकीच्या भिंती, फक्त हे जे खिडकी वगैरे आहे ना, हे सामान अजून अस्ताव्यस्तच आहे, ते राहिले घासायचं. आणि हे पहा, ही जी रॅक आहे ना, ही खूप चकाचक मी घासली, छान क्लीन केली. 6 महिन्यानंतर मी हिला स्वच्छ घासूनच घेते. अशी मस्त निघाली आणि ही स्टीलची असल्यामुळे एकदम चमकतेच आणि दणकट आहे. 20 किलोची रॅक आहे. तर आता ह्या रॅकला आहे ना हे भांडे लावायचे आहे आणि एवढीशी रॅक आहे पण हिच्यामध्ये खूप सारं सामान बसतं माझं. म्हणजे हे जे आहे ना हे सगळे डबे हे मी घासून ठेवलेत आणि सुकलेसुद्धा, तर ते मी आता या रॅकला लावणार आहे. कारण कसं माझं किचन जे आहे ते खूप छोटं आहे. किचन छोटा असल्यामुळे काय होतं, किचनमध्ये सामान जास्त बसत नाही किचन ट्रॉलीमध्ये, म्हणजे याच्यामध्ये सामान हे फार कमी बसतं आणि मी जे वापरत नाही ना तेच सामान मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. हे असं एक्स्ट्राचं सामान जे फार अस्ताव्यस्त आहे, डबे वगैरे जे मी वापरतच नाही ते माझे असे असतात किचनमध्ये, किचन ट्रॉलीमध्ये.
त्यानंतर फ्रीजवर पण इकडे सगळा पसारा आहे बघा. फ्रीजवर सुद्धा आहे लोणचं, मसाल्याचा डब्बा. आणि इकडे सुद्धा मी आता हे छोटंसं घेतलेलं आहे, म्हणजे कसं फरची पुसायची कपडे, त्यानंतर पोळ्याच्या डब्यात टाकण्याची, असे जे काय आहेत आपले हात पुसायचे फडके वगैरे ते याच्यामध्ये ठेवते. हे 3 फूट आहे आणि याच्यावरती जे आहे ते मी मिशोवरून हे बरण्यांचं मागवलं आहे. छान आहे. हे पण घासून ठेवलं आहे, पण अजून याच्यामध्ये मी काहीच सामान टाकलेलं नाही आहे, ते मला भरायचं आहे. सध्या तरी सगळं असं किचन माझं अस्ताव्यस्तच आहे. तर मी तुम्हाला माझा सगळा पसारा दाखवला आणि परत एकदा मी हे लावल्यानंतर एक व्हिडिओ काढून दाखवते मस्तपैकी मी कसे रॅकला भांडे लावले ते. आणि माझ्याकडे खूप सगळे भांडे आहेत, खूप जास्त मी ठेवूनसुद्धा दिलेली आहे. म्हणजे हे जे वरती जे मी किचनची कपाटं काढलीत तर याच्यामध्ये माझे खूप सगळे भांडे आहेत जे मी वापरत नाही, ते मी सगळे वरती ठेवलेत आणि जे जे मला वापरायला लागतात तर तेच मी खाली ठेवले. आणि त्यातल्या त्यात या रॅकला माझे खूप सारे भांडे असतात की जे मला रोजची वापरायला लागतात. आणि कसं आहे, कामावाल्या वहिनी पण होत्या आणि सगळं आवरायला, पण माझं किचन मलाच आवरायला आवडतं. म्हणजे दररोजच्या कामाला तर त्या असतातच, पण हे जे काही कामं आहेत आपण 6 महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा करतो, तर ते मी स्वतःच करते आणि मला आवडतं सुद्धा करायला. म्हणजे मी माझा हॉल, किचन, बेडरूम 8 दिवसातून एकदा व्यवस्थित 2 तास पुसून घेते, स्वच्छ सगळीकडे, म्हणजे कोपऱ्यामध्ये सगळीकडे हात घालते, झाडून पुसून सगळं घेते, कानाकोपऱ्या खिडकी सगळं स्वच्छ करते 8 दिवसातून 2 तास. आणि ते मला आवडतं सुद्धा. पण आता सध्या खूप जास्त पसारा इकडे तिकडे ठेवलेला आहे. तशी किचन रूम माझी छोटीच आहे, पण तशी किचन रूम माझी छोटीच आहे, पण सामान तिच्यामध्ये खूप जास्त बसवलेलं आहे मी. आणि आज म्हटलं चला तुम्हाला एक व्हिडिओ काढून दाखवूयात, आपण किचन आवरतोय. आणि रोजच्या गडबडीमध्ये तर वेळच मिळत नाही व्हिडिओ काढायला, आणि व्हिडिओ काढला तरी एडिट करायला वेळ भेटत नाही आहे. तर अशी अवस्था आहे सध्या. नंतर मी मागे कलर दिला मागच्या वर्षी घराला, तर मी खूप छान स्टिकर मागवले होते वॉलसाठी आणि ते मी हॉलमध्ये लावले, तर ते पण तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर इकडे या वॉलला मी हे स्टिकर लावलेले आहे. मला असं वाटतं की तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने ते दाखवावे म्हणजे व्यवस्थित दिसतील.
तर हे पहा, हे स्टिकर असे मी हॉलच्या भिंतीला लावलेत आणि खूप छान स्टिकर आहे, छान वाटते ही भिंत. मागच्या वर्षी कलर दिला होता, तर कलरला दोन स्टिकर मी एकत्रित लावलेले आहे. आणि कशी वाटते भिंत? तर हा माझा हॉल आहे. इथं हे बसण्यासाठी थोडंसं छोटंसं काढलेलं आहे, हे बघा. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मी आता हा सगळा माझा किचनमधला पसारा आवरून घेते. शक्य झालं तर व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवते सुद्धा. माझा घरातला सर्व काम आवरून झाल्यानंतर मग मी संध्याकाळी सँडविच केले आणि खूप छान टेस्टी सँडविच झाले. आणि इकडे मी तयारी करते सँडविचची आणि माझी दीदी व्हिडिओ काढते. डिटेल्स व्हिडिओ काढायला काही वेळ नव्हता, पण तिने घाईघाई थोडीशी तुम्हाला ही सँडविचची व्हिडिओ शेअर केली आहे.
एकदम छपरी वाटते. आणि मम्मी, तू नाही येत यार. मम्मी, बघ ना तू आणि मी थोडेसे, मला तर मी उलट तुझ्यापेक्षा गोरी दिसते आणि तुम्हाला गोरे व्हायचे रील टाकते. आया तेरे शहर में राया तेरा.